सोळा जून दोन हजार पंचवीस सोमवार रोजी आज आम्ही शासनाने दिलेल्या आदेशाप्रमाणे प्रवेशपात्र सर्व नवीन मुलांचे आम्ही बैलगाडीतून वाजत गाजत त्यांचं स्वागत केलं, त्यांची मिरवणूक काढली. त्याचबरोबर सर्व मुलांना आज आम्ही प्रवेशपात्र मुलांना आज आम्ही पुस्तकं, ड्रेस आणि बूट यांचं वाटप केलं. तसंच आज गोड जेवण म्हणून आम्ही आज जिलबी विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना आज आम्ही जेवणात देणार आहोत. शासनाने दिलेल्या आदेशाप्रमाणे आज सर्व विद्यार्थ्यांचे हे स्वागत झाल्यानंतर आम्ही सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना आदेशित केलेलं आहे, त्यांना सूचना दिलेल्या आहेत की आपण आपल्या पाल्याला आपल्या ह्या जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश द्यावा, त्यांना आपल्या ह्या जिल्हा परिषदेच्या शाळेतच त्यांना शिकवावं, जेणेकरून आपल्या ह्या शाळा टिकल्या पाहिजेत आणि ह्या शाळेची पटसंख्या वाढून आमच्या शिक्षकांचीही जी संच मान्यता आहे, शिक्षकांची जी संख्या आहे ती पण आहे तशीच राहिली पाहिजे. धन्यवाद.